त्याला कुठल्याही पद्धतीने कायद्याचं ज्ञान नसल्यामुळं आणि त्यांच्या अज्ञानाचा फायदा ऑलरेडी या लोकांनी घेतलेला असतो. त्यांना जास्तीचे आमिष दाखवले जातात. दीड लाख त्यांचे गुंतवणूकदार आहेत. एका एकाच गुंतवणूकदाराचे तुम्ही दहा दहा लाख रुपये जरी धरले, त्या स्कॅमचा आकडा कितीतरी हजार कोटींमध्ये जातो. आजही या स्कॅम्समध्ये कुठेतरी राजकीय आणि शासकीय सहभाग आहे. आज तुम्ही आम्ही अकाउंटला पंधरा लाखाच्या वरती, वीस लाखाच्या वरती जर कोणतं ट्रान्झॅक्शन झालं तर आपल्याला नोटीस येते आणि त्याच्यामध्ये आज गुंतवणूकदारांना कोणीही संरक्षण देत नाही. इव्हन गुंतवणूकदारास संरक्षण देणारा अधिनियमही गुंतवणूकदारांना संरक्षण देण्यास पुरेसं नाही. ज्या वेळेस दहा लोक पैसे देतात त्या दहा लोकांच्या पैशाच्या दोन टक्के पैशामधून अकराव्याचा मुनाफा दिला जातो, त्याला आपण प्रॉफिट म्हणतो.
ओके.
तसेच परत त्या एकाला प्रॉफिट भेटल्याचं पाहून वीस लोक त्याच्यात ऍड होतात. म्हणजे तुम्ही सकाळी उठलात, ऍप ओपन करायचं, मी दहा लाख दिले ते माझे पंधरा झाले, संध्याकाळपर्यंत त्याच्या आनंदात तुम्ही जगायचं आणि मग परत दुसऱ्या दिवशी पंधराचे वीस होण्याची वाट पाहायची.
हं. ओके.
त्याच्या संचालक मंडळाची जर तुम्ही यादी काढली त्याच्यामध्ये सर्व लोक पूर्वप्रात हिस्ट्री शीटर झाले.
ओके.
करतात फ्रॉडच, फक्त कंपनीचं नाव बदलतं, जागा बदलती, कार्यक्रम बदलतात, पुढारी बदलतात, एजंट बदलतात आणि गुंतवणूकदार बदलतात, बाकी ही मंडळी तीच.
हं. ओके.
तुम्ही यांच्या याद्या जर पाहिल्या, एका एका व्यक्तीच्या नावाने तीस तीस कंपनी येतात. हे काय टाटा बिर्लाच्या घरातले लोक आहेत का? तुम्हाला साखळी पद्धतीमध्ये गुंतवायचा प्रयत्न झाला तर ती स्कीम तुमच्यासाठी घातक, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक मनुष्याची प्रवृत्ती असते सर, मनुष्याला आयुष्यात प्रगती करण्याची इच्छा असते, तो कुठल्या तरी पद्धतीने प्रगती करण्याची त्याची जी इच्छा असते त्या इच्छेला हा मार्ग आहे.
हं.
म्हणजे हे आरोपी पण त्याच मार्गावर आहेत आणि गुंतवणूकदारही त्याच मार्गावर आहेत.
हं.
तर आरोपींनी ते मिळवण्यासाठी गुंतवणूकदारांना फसवलं आणि गुंतवणूकदारांनी ते मिळवण्यासाठी स्वतःची फसवणूक करून घेतली.
हं.
उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलं ते तपास यंत्रणांच्या गालावर लावलेली एक चपराक आहे आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्या प्रॉपर्टीज स्थावर जंगम मिळतो त्याच्या तात्काळ सीज झाल्या पाहिजे, त्याच्या बँक अकाउंट्सला सील आलं पाहिजे आणि त्याच्याशी रिलेटेड इतर ज्या ट्रान्झॅक्शन आहेत, काही एखाद्या व्यक्तीच्या अकाउंटवर त्यांनी मोठी रक्कम ट्रान्सफर केलेली विदाऊट एनी कॉज, किंवा मोठी एखादी मिळकत विकत घेतलेली किंवा त्याच्याकडेच्या असलेल्या गाड्या आहेत या तात्काळ सीज करून या केसच्या मुद्देमालात घेणं गरजेचं असतं.
बरोबर. हं. हं.
एमपीआयडी हा जो कायदा आहे याच्यामध्ये फायनान्शियल फ्रॉड झालेला असतो, याच्यामध्ये जी लोकांची ठेव असते किंवा लोकांची जी अमाऊंट असते ती या आरोपींच्या ताब्यात असते.
हं.
त्यात एक एक मिनिट सुद्धा खूप महत्वाचं असतं. भांडवल असलेल्या लोकांना फसवणं सोपं जातं, ज्याच्याकडे नाहीच आहे त्याला तुम्ही कसं फसवता. आज इन्फिनिटी बिकनचा जो स्कॅम आहे ह्या स्कॅमचा तपास एन्फोर्समेंट डायरेक्टरेटकडे जाणं खूप तात्काळ गरज आहे. गुंतवणूकदारांनीच फिर्याद द्यायला उशीर उशीर केला आणि गुंतवणूकदारच वेळ वेळ योग्य वेळी जर जागा नाही झाला याच्यामध्ये न्याय मिळणं खूप अवघड. पैसा हा काही हवेत गायब नाही होत कापडासारखा, पैसा हा कुठंतरी स्टोर असतो, ते फक्त तिथपर्यंत पोहोचण्याची दानत तपास यंत्रणेची पाहिजे.
बरोबर. हं.
गुड पोलिसिंग वर्क आज आपल्याला दिसायलाच नाही, खूप कमी दिसतं गुड पोलिसिंग वर्क.
बरोबर.
फिर हेरा फेरी पिक्चर आले किती वर्ष झाली,
<laughs> दोन पार्ट येऊन गेले त्याचे, आता तिसरा येतोय.
तिसरा येतो. पहिला पार्टला पंचवीस वर्ष झाली ती स्टोरी, दुसऱ्या पार्टलाही बरेच वर्ष झाली, आपण लहान होतो त्यावेळेस ती स्टोरी.
हो हो, सतरा अठरा वर्ष त्यालाही झाली.
एक्का डबल करता येत नाही, एक्का डबल करता येत बस लक्ष्मी चिटफंड तीच पद्धत आहे ना, काय आहे त्याच्यामध्ये दुसरं?
<laughs> लक्ष्मी चिटफंड.
ईडी कधी नेमला जाईल? ज्यावेळेस ह्या गुन्ह्याची व्याप्ती कोर्टासमोर येणार.
हम्म.
मग ह्या गुन्ह्याची व्याप्ती कोर्टासमोर येऊ नये यासाठीच तर एफ आय आर नोंदवणं बंद केलं नसेल का? तर याच्यामध्ये एफ आय आर दाखल होणं तात्काळ गरजेचं आहे, कमीत कमी जाबजबाब नोंदवणं गरजेचं आहे आणि इतर अशा ज्या कंपन्या आहेत यांच्या विरोधात गुंतवणूकदारांनी खवळून उठणं गरजेचं आहे.
हम्म.